आजूबाजूची म्हटली पाहिजे, खयचं कोण इलं होतं काल बोमटूक ते. स्वप्नील बुवा तुमची गाडी नावा. कारण बघा, हे हरिनामाचं भांडण ना, तुम्ही सांगितलं 35 वर्षापूर्वी कदम बुवा पांचाळ बुवा झाले, ते कसे गाण्यातून भांडायचे नाही का? एखाद्या बुवाने काय बोललं ना, त्या गाण्यावरती त्यांना प्रत्युत्तर द्यायचे नाही काय? कदम बुवांना पांचाळ बुवा गाण्याच्या माध्यमातून त्यांच्या आडनावावरतून काय म्हटलं बघा. ककवडीतला ददमडीतला मामडक्यातला बोला. कदम कोण नाही ना? ककवडीतला म्हणजे कदम बुवांना आमच्या पांचाळ बुवा बोलले होते कदम या नावावरून, तेव्हा त्यांनी सुद्धा उत्तर दिलं बघा. त्याच्यानंतर तो उत्तर पण ऐका साहेब, कदम साहेब, आणि 100% उत्तर ऐकलात ना, माका वाटतं 500 नाही पण 1000 तरी देऊनच जाणार ते. ककवडीतला दादमडीतला ममाडक्यातला बोला, ककवडीतला दादमडीतला मामाडक्यातला बोला. बुवा तुझं भाषण नको, काय बोलायचे? बुवा तुझं भाषण नको, भजन दाखव मला. बुवा तुझं आजकालचा बुवा असता तो पेटून उठला असता, काहीतरी वाईट बरा बोलला असता, पण कदम बुवानी आपल्या शैलीत कसं उत्तर दिलं बघा. कवडी लक्ष्मी दमडी भवानी. अहो दादा, आईस्क्रीम तुम्ही ध्याना थोडं वितळून जाईल पड. कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडक धरणी माता, पुरे कर आता. फक्त कदम बुवाच पांचाळ बुवांना सुतार म्हणून बोलायचे. पुरे कर आता तुझी सुताराची गाथा, पुरे. म्हणजे असे चालायचे भजन नाही का, म्हणून म्हणतोय. स्वप्नील बुवा तुमची गाडी न हवा, तुम्ही बोलू नका वाकड, तुम्ही बोलू नका वाकड, हरिनामाचा झेंडा रोवूया घालू देवाला साकड. हरी गेले सांगून संत सज्जन, त्याची करा तुम्ही आठवण. पंचरत्नाने दिली शिकवण, रामकृष्ण हरी आचरण. पंचरत्न होऊन गेले बघा. पंचरत्नामध्ये कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा, विला खोपकर बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा होऊन गेले. फक्त थोडीशी झलक आणि गजर सम. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख बापा मोरया गजानना गजानना.
पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा हा मांडिला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. काशीराम परब बुवा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. कालच काशीराम परबबुवांची 12वी पुण्यतिथी झाली. खरोखर जागच्या जागी गजर लिहिण्याचा हातखंडा त्यांच्यामध्ये होता, नाही का? काशीराम बुवा परबबुवांनी असंख्य शिष्य घडवले आणि 12-12 तारीख पण बघा, 12/12, नाही का? महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात दादा कोकणात, अहो कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या. खोपकर बुवा. राधिके आज तुला शिकवीन धडा ग, राधिके, राधिके, राधिके आज तुला शिकवीन धडा ग, मारून या. यशोदेला जाऊन या सांगशी कितींदा, घरीदारी गोकुळच्या करशी माझी निंदा. ठावे तुला नाही का, ठावे तुला नाही का कृष्ण मी पोशिंदा, वाटेवर, वाटेवर, वाटेवर लोळवीन तुला गडविडा ग, मारून या खडा तुझा. चंद्रकांत कदम बुवा. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.